कमी वयामध्ये शेती सांभाळणार असे हे व्यक्तिमत्व आहे. कारण आज शेतीमध्ये तरुण उद्योजकांची जर संख्या पाहिली तर झपाट्याने वाढत आहे. न- नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सरसे स्वागत करत आहोत. आज शेतीमध्ये नवीन तरुण उद्योजकांची आपल्याला वाढ होत असताना पाहायला मिळते. त्यातलंच एक उदाहरण म्हणजे या ठिकाणी कमी वयामध्ये वीस ते एकवीस वयाचा तरुण उ- शेतकरी वर अहिल्यानगर म्हणजे कमी पावसाचा या ठिकाणी आपल्याला प्रचलित असणारा जिल्हा, परंतु थोडाफार प्रमाणामध्ये जिल्ह्याच्या सीमेवरती भीमा नदी लाभलेला या ठिकाणी कर्जत तालुक्यामधील हे गाव आहे. तर खैदानवाडी या गावामध्ये इथं मुख्यत्वे शेती जी आहे द्राक्ष शेती केली जाते, परंतु एक वेगळा असा उप- उपक्रम या ठिकाणी नवीन तरुण उद्योजकांनी या ठिकाणी केलेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता द्राक्ष शेती, त्यासोबत थोडासा एक अर्ध्या एकरावरती छोटासा असा प्लॉट यांनी काकडीचा केलेला आहे. काकडीच्या प्लॉटवरती यांना वेगळं काहीतरी करण्यासाठी मार्गदर्शन लाभलेलं आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर पारंपरिक शेती न करता थोडंसं वेगळं काहीतरी केलं तर दोन पैसे आपल्या शेतकरी बांधवांना हातामध्ये चांगल्या प्रकारे येत असतील. तर या दृष्टीने त्यांनी पण हा प्लॉट केलेला आहे. तर या प्लॉटसाठी त्यांना किती एकूण खर्च आला, यांना जो प्लॉटसाठी खर्च आलेला आहे, उत्पादन किती मिळालं, इतर बाजारभावाच्या तुलनेत ह्या काकडीचं मार्केटमध्ये काय भावाने विकली जाते, हे आपण सवि- सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर आपलं पूर्ण नाव सांगा.
निखिल गणेश सायगर, राहणार खैदानवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
हां. हां हो. तर आपला जो हा आपण प्लॉट केलेला आहे, तर प्लॉट करायचा असं का तुमच्या मनात आलं किंवा आज तुम्ही अ, शेती करताय तर कोणकोणती शेती करताय आणि शेती करत असताना तुम्हाला हा प्लॉट करायचं का मनामध्ये आलं?
आता आम्ही इथून मागे द्राक्ष शेती करत होतो.
हा हा
द्राक्ष शेती करताना असं फिरत फिरत असताना बघितलं आपल्या पाहुणरावांकडे होतं, त्यामुळे बघण्यात आलं बाबा शेडनेट केल्यावर रोगराई ही कमी होती.
हा. हा हा
त्यामुळे मग ठरलं बाबा आपलं लावायचं काकडीच पीक.
हा हा
मग शेडनेट ही व्यवस्थित केलं आणि मग लावली. नाही तर आम्ही पहिलं सगळं द्राक्ष करत होतो.
द्राक्ष करत होता.
हा, मग द्राक्ष करत असल्यामुळे मग म्हणलं काहीतरी नवीन करावं, म्हणून मग घुसलो शेडनेट क्षेत्रात आणि मग लावलं काकडीच पीक पहिल्यांदा.
हा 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 काकडीचं पीक लावलं. आता हे काकडीचं आपण जे पीक लावलेले हे कोणती व्हरायटी आहे?
ही welcome सीडची सुजाता आहे.
सुजाता.
हा,
तर अं, हीच काकडी का निवडली तुम्ही?
ह्या काकडीला मागणी जास्त आहे, क्वालिटी अजून रोगराई कमी.
मागणी जास्त. हा, रोगराई कमी.
हा,
आता ही जी वाणाची निवड केलेली आहे, हा जो एकंदरीत प्लॉट किती एकरमध्ये आपण केलेला आहे?
आपण अर्धा एकर मध्ये केलेलं आहे.
अर्धा एकरामध्ये. म्हणजे अर्ध्या एकरासाठी आता हे जे आपण मल्चिंग पाहताय तर त्याचबरोबर ड्रीप पण आपण टाकलेलं आहे.
हो, ड्रिप.
तर साधारणतः मल्चिंग आणि ड्रीपसाठी काय खर्च आला असेल?
आता मल्चिंग पंचवीस मायक्रॉन टाकले, बाराशे तेराशे आसपास बंडल बसतोय, तीन बंडल लागलेत आणि हे बी त्याच मापात बसतोय.
हा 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 हा
म्हणजे पाच सहा हजार रुपये खर्च आला ठिबकला, सात आठ हजार रुपये.
ठिबकला. तर नायलॉनची जाळी जी आहे ते का तुम्ही याचा उपयोग केला?
नायलॉनची जाळी लावलं कसं आहे, काकडे दोरी लावल्यावर सारखे सारखे बांधावं लागतं.
हा,
तसं नायलॉन जाळी लावल्यावर बांधायची याची गरज नाही, आपोआप ती आगारीवर जाते वर.
गरज. हा हा
हा, नाही तर मग शेंड खाली सारखंच बांध, लेबरचा कॉस्ट अजून जास्त जातोय.
हा हा हा
मग ती जाळी एकदा लावली की मग होते ते एक दोन पिकं होते ते. ती जाळी लागली सात किलो लागली नायलॉन जाळी.
हा आणि वरचे जे नेट आहे तर ते किती किलो लागले आणि किती खर्च आला त्यासाठी?
हो, ते किलोच्या आसपास नाही, पण खर्च एक सत्तर ते ऐंशी हजार खर्च आला अर्धा एकरला.
सत्तर ते ऐंशी हजार. अर्ध्या एकरासाठी सत्तर ते ऐंशी म्हणजे कॉस्टिंग त्याची जास्त आहे.
हो,
आता ही जाळी किती पिकापर्यंत चालू शकते किंवा किती वर्ष चालू शकते?
आता त्याचे तीन वर्ष चालते, तीन वर्ष.
तीन वर्षापर्यंत.
हा,
म्हणजे एक साधारणतः अर्ध्या एकरासाठी साठ ते सत्तर हजारापर्यंत खर्च केला तर तीन वर्षापर्यंत ते जाळी टिकू शकते. तर त्याचबरोबर काकडीची क्वालिटी पाहू शकता. ही जी आपल्या प्रचलित असणारी चायना काकडी आपल्याला मार्केटमध्ये आपण बऱ्यापैकी पाहत असतो, तर याला थोडीशी मागणी कमी जास्त पण होत असते की इतर काकडीच्या तुलनेत तर या काकडीला थोडासा खर्च जास्त आहे, परंतु मार्केटमध्ये बऱ्यापैकी मागणी पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
हो.
तर याचं आता तार पण आपण या ठिकाणी आपण पाहू शकता. तर तारेचं पण नियोजन यांनी केलेलं आहे. तार पण आपल्याला बऱ्यापैकी तारासाठी किती खर्च येतोय साधारण?
आता ती तार आवश्यक नाही, पण आमच्या द्राक्ष बागेत पहिले आहे ती मग सोडून ठेवण्यापेक्षा हाय अशी ठेवलेली.
हा, हाय अशी ठेवली.
हो,
म्हणजे तारेचं पण थोडंसं तुम्ही स्ट्रक्चर जे आहे ते आहे,
फक्त उभ्या तारांची आवश्यकता फक्त.
जास्त गरज आहे.
हो,
तर या ठिकाणी आपण पाहू शकता. तर बऱ्यापैकी आपल्याला प्लॉट जो आहे तो या ठिकाणी काकडीचा आता कधी तोडा झालाय? हा कालच तोडा झालाय.
कालच थोडं झालं,
म्हणजे कधी किती दिवसाला तोडा होतो याचा?
आठवड्यात तीन तोडे, सोमवार, बुधवार, शनिवार.
आठवड्यात तीन तोडे होतात, शनिवार. म्हणजे आठवड्यातून तीनदा आपल्याला करायचे. म्हणजे गाडीचं नियोजनानुसार का काकडी तेवढी लागतेच तशी?
नाही नाही, गाडीच्या नियोजनानुसार.
हा
आता मार्केट लांब असल्यामुळे गाडीचे नियोजन हिशोबावर.
हा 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 आणि आपली काकडी कुठे कोणत्या मार्केटला जाते?
आपलं मोशी मार्केट.
मोशी मार्केट, पुण्यामधील मोशी मार्केटला यांची काकडीचं. तर याच्यामध्ये आता तुम्ही खताचं नियोजन कसं केलं? आता लागवडीपासून तुम्ही बेसल डोस कसा भरला आणि
बेस बेसल डोस भरला, बेसल डोस परत बेड तयार करताना शेणखत टाकलं दोन टेलर
दोन टेलर अर्ध्या एकरासाठी दोन टेलर खत टाकलं.
आणि बेसल डोस टाकला.
बेसल डोस मध्ये काय काय टाकलं साधारणतः सांगता येईल का?
काय ते नाही सांगता येत. त्या टायमाला टाकलं.
ते हा म्हणजे आता ते कृषी सेवा केंद्राकडून त्यांना बऱ्यापैकी मार्गदर्शन लाभल्यामुळे त्यांच्या आता अ, हे जे बेसल डोस टाकलेला आहे त्याचबरोबर अ, आणखी कोणते म्हणजे अ, त्याच्यामध्ये तुम्हाला रोगराईचं प्रमाण क- कमी आहे तरी पण एखादा अ, कोणता असा स्प्रे मारलेला आहे का तुम्ही, किंवा फळमाशीसाठी किंवा अ, अ, डंकमाशी असेल किंवा अ, बुरी डावणी वगैरे असेल तर याच्यासाठी कोणते अ, औषध वगैरे फवारणी केले होते का तुम्ही?
हो, दिलेलं त्यांनी आहे. हो, औषध आहे ना, भरपूर औषध.
भरपूर औषध, म्हणजे औषधांचं पण या ठिकाणी प्रमाण आहे, परंतु शेडनेट केल्यानंतर यांना जे ऐंशी ते नव्वद टक्के बोरीचा किंवा इतर काही रोगराईंचा प्रादुर्भाव होतो तो कमी प्रमाणात होतो असं या ठिकाणी हा होतच नाही, म्हणजे शेडनेट असल्यामुळे त्याचा काही क- कोणत्याही प्रकारचा त्रास नाही.
हो, कमी प्रमाणात. हा, टंकमाशी फळमाशीचा होतच नाही त्रास. हा, त्रास होतच नाही.
तर या ठिकाणी आपण अ, पाहू शकता तर बऱ्यापैकी आता अ, हे जे अंतर जे आहे ते बऱ्यापैकी आपल्याला हे पाहायला मिळते. तर हे आपण अ, हे जे आता म- बऱ्यापैकी मोठं अंतर आहे तर हे ट्रॅक्टरसाठी आपण ठेवलेलं असं वाटते.
हो, आता ओझ जास्त असतं काकडीचं.
हा
ह्या तीनशे फूट अंतर आहे जवळजवळ.
हा
तीनशे फुटावरून खाली कॅरेट न्यायचं म्हणजे लय अवघड काम.
हा
त्यासाठी मग दोन बेड एक्स्ट्रा ठेवले. ट्रॅक्टर डायरेक्ट रिव्हर्स ट्रॅक्टर आणायचा, ट्रॅक्टर भरायचं, आपलं जाऊन द्यायचं.
एक्स्ट्रा ठेवले. हा हा आणि आता ह्याच्यामध्ये तुम्ही जे अ, केलेलं आहे, आता मजुरांचं म- महत्वाचा प्रश्न इथं राहतो, तर अ, संपूर्ण ठिकाणी मजुरांची संख्या तुटवडा भ- भरपूर जाणवतो.
हो,
आता हे आपण अ, लोकवस्तीमध्ये वाडेवस्तीवरती राहत आहे, तर अ, या ठिकाणी मजूर देखील आपल्याला थोडीशी टंचाई जाणवत असेल तर अ, तुम्ही अ, मजूर लावून काम करता का घरच्या घरी आपण तोडता?
नाही मजूर असतात बाहेरचे एक दोन मजूर, नाही तर मग घरचे दोन तीन जण असतात.
दोन तीन जण, म्हणजे मजुरांवरती पण तुमचा अ, थोडासा आहे, म्हणजे बऱ्यापैकी आपल्याला मजुरांची पण टंचाई.
हो, मजुरात त्यांचा आहे इकडे पण त्यांचा. हा,
आता इतर अ, काकडीच्या तुलनेत आता हे आपण खाली केली असती तर काकडीला बऱ्यापैकी रोगराई पण होते आणि स्टेजिंग केल्यामुळे थोडासा याचा फायदा पण आपल्याला बऱ्यापैकी झालेला आहे.
रोगराई आले. हा, आज
किती तोडे झालेले आहेत आपले?
आज जवळ सहा सात तोडे झाले.
सहा सात तोडे झाले. तर या काकडीच्या तोड्यामध्ये अ, साधारणतः अ, तुम्हाला एका तोड्याला किती उत्पादन मिळतंय काय?
एका तोड्याला जाते एक अं, साठ सत्तर कॅरेट जास्त जाते.
साठ ते सत्तर कॅरेट वीस किलोचे, म्हणजे किती टन माल निघतोय साधारणतः तुमच्या अंदाजे?
हा, वीस किलोच कॅरेट. मतलब अं, एक टन शे शंभर दोनशे किलो, म्हणजे अकराशे ते बाराशे क्विंटलच्या आसपास.
हा, म्हणजे अकराशे बाराशे क्विंटलच्या आसपास, अ, म्हणजे अ, एक टन सरासरी पकडून चला तर मग हा म्हणजे अर्ध्या एकरामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी उत्पादन, याच्यामध्ये तुम्हाला काय जाणवते की उत्पादन आता पहिल्यामध्ये पहिल्याच ह्याच्यामध्ये प्लॉट केलेला आहे तुम्ही, तर उत्पादनामध्ये पण थोडासा बदल तुम्हाला जाणवत असेल की इतर अ, बागांच्या तुलनेत तुम्हाला उत्पादन पण थोडंसं जास्त मिळते,
हो हो, अकरा बारा क्विंटल. हो हो, जास्त मिळते. शेडनेट केल्यामुळे थोडं उत्पन्न जास्त आहे. ह्या व्हरायटीला मालासाठीच व्हरायटी उत्पन्न जास्त आहे ह्या व्हरायटीला.
उत्पादन जास्त उत्पादन जास्त आहे.
हो,
तर आज मार्केटची जर परिस्थिती पाहिली तर किती तोडे झालेत आपली?
आपले सात तोडे झाले आज.
सात तोडे झाले आणि साधारणतः हजार ते बाराशे अ, किलोच्या आसपास तुम्हाला अ, प्रत्येक तोड्याला माल निघतोय.
हो, हा, प्रत्येक तोड्याला निघतोय. हो,
म्हणजे अ, याच्यामध्ये आता बाजारभावाची परिस्थिती जर काय काय भाव मिळाला आपल्या?
आता बाजारभावाची परिस्थिती चांगली.
चांगली.
दिवाळीमुळे थोडे झालेत कमी, नाही तर दिवाळीच्या आधी एक सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत मार्केट गेलं होतं रुपये किलो.
हा, सत्तावीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत बऱ्यापैकी मार्केट गेलं होतं.
हा हो, आज वीस एक रुपयावर चालू आहे आज दिवाळीत.
आज कालच्या वीस रुपयापर्यंत चालू आहे.
हा
म्हणजे साधारणतः सरासरी एक वीस रुपयाची रेंज, वीस ते बावीस रुपयाची रेंज तुम्हाला सरासरी ॲव्हरेज आपल्याला पाहायला मिळू शकतं.
हा मिळाले.
अजून किती तोड हो होतील अशी अपेक्षा आहे आपली?
आता अजून ह्या वातावरण हिशोबाने तरी दहा पंधरा तोड्याच्या आसपास तर कमी येत नाही.
हा, दहा पंधरा तोड्याचे.
हो,
म्हणजे पहिले सात तोडे झाले तर आणखी किती तोडे होतील?
दहा एक तोड्याचा पळत.
म्हणजे साधारणतः पंधरा तोड्यांच्या आसपास तुम्हाला अपेक्षित या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल.
हा हो हा, पण वातावरण राहील तसं, वातावरण जर क्लिअर राहिलं तर अजून बी जास्त तोडे होऊ शकते.
हा, होय.
हो
म्हणजे वातावरण जर थोडंसं निसर्गाने साथ दिली तर बऱ्यापैकी आपल्याला अर्ध्या एकरामध्ये लमसम जर पकडलं तर बारा ते पंधरा टनाच्या आसपास तुम्हाला ॲव्हरेज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
हो
म्हणजे साधारणतः जर या ठिकाणी खर्च बऱ्यापैकी आपल्याला झालेला खर्च केलेला आहे.
वापरलेले बऱ्यापैकी आहे.
एक साधारणतः एकूण अर्ध्या एकरासाठी लमसम खर्च किती आला असेल तुम्हाला?
आता आमचं हे स्ट्रक्चर स्वतः बियाणं परत आतापर्यंत औषध ह्याचा खर्च एक तीस हजार रुपये आलेला आहे खर्च.
हा, तीस एक हजारापर्यंत खर्च आलेला आहे.
हो हो नाही ते सोडून
म्हणजे शेड नेट वगैरे त्याचं ते सोडून म्हणजे टोटल साधारणतः किती खर्च आला? म्हणजे शेड नेट, ड्रीप, मल्चिंग वगैरे ते तार काठी वगैरे साधारणतः किती एकूण खर्च एकंदरीत किती येऊ शकतो?
आता एक दीड एक लाखावर खर्च आलेला आहे.
दीड एक लाखापर्यंत
पण शेडनेट एकदा केलं तीन वर्ष अडचण नाही, त्यामुळे तो खर्च ह्यात नाही झाला तरी अडचण नाही, दरवर्षी थोडा थोडा.
तीन वर्षापर्यंत चालते. हा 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 म्हणजे पहिल्यांदाच आपण काकडी लागवड करत असाल शेडनेटसाठी तर बऱ्यापैकी खर्च पहिल्यांदा जास्त होईल आणि नंतर साधारणतः कमी खर्च येईल.
हो हो हा पहिल्यांदा पहिल्यांदा
परंतु इतर शेडनेट न करता जर काकडीचं उत्पादन कमी होऊ शकतं आणि रोगराईचं प्रमाण जास्त होऊ शकतं.
कमी खर्च जास्त होते
म्हणजे एकूण खर्च केलाय आज तुम्ही त्याच्या बदल्यात तुम्हाला उत्पादन बऱ्यापैकी मिळालेलं आहे.
चांगलं. हा बऱ्यापैकी.
आता काही शेतकरी नवीन काकडी लागवड करू इच्छितात तर आपण काय त्यांना मार्गदर्शन करू इच्छिता का?
हम्म. हो, ही व्हरायटी welcome सीडची सुद्धा आहे.
हा हा, अतिशय उत्तम आहे.
ही व्हरायटी अतिशय उत्तम आहे. हा, ह्या शेडनेटमध्ये लावल्यानंतर त्याला अडचण काही येत नाही.
हा
ह्या लोकल व्हरायटीमध्ये मा थोडं हे आलं, अं, काय म्हणतात, उत्पन्न कमी आलं.
हा हा
तसं ह्या व्हरायटीला उत्पन्न खूप उत्पन्न आहे.
उत्पादन कमी आलं. हा हा
कुणाला लावायचं असलं तर शेडनेट असेल तर बिंदास वेलकमची व्हरायटी लावली पाहिजे.
हा हा आता इतरही शेतकरी होय, म्हणजे हे चायना काकडीचं थोडक्यात वाण आहे.
बिना शेडनेट येत नाही welcome. हो
तर या काकडीसाठी शेडनेट ची आवश्यकता म्हणजे शंभर टक्के लागतेच असं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
हो, शेडनेट आवश्यक आहे, लागते. हम्म.
तर ज्या कोणी शेतकऱ्यांना नवीन प्लॉट करायचा असेल तर तुम्ही मार्गदर्शन करू शकता का?
हो, माझा मोबाईल नंबर ऐंशी ऐंशी एकाहत्तर झिरो आठशे पासष्ट.
तर मोबाईल नंबर पुन्हा एकदा सांगा तुम्ही.
ऐंशी ऐंशी एकाहत्तर झिरो आठशे पासष्ट.
तर या ठिकाणी नाव आपलं?
निखिल गणेश सायकर.
निखिल गणेश सायकर यांचा मोबाईल नंबर या ठिकाणी आपण अ, जर तुम्हाला आवश्यकता वाटली, काही गरज असल्यास तुम्ही त्यांना अ, फोन करू शकता. कारण आज जर शेतकरी जर उभा राहिला तर आज संपूर्ण महाराष्ट्रच नाही तर जगाचं पोषण असणाऱ्या या शेतकऱ्यावरती बऱ्यापैकी आपल्याला अ, दुष्काळ असेल किंवा नैसर्गिक संपत अ, आपत्ती असेल, त्याचबरोबर या परिस्थितीचा सामना करावा लागतो. कधी बाजाराची परिस्थिती, कधी बाजार भेटतो, कधी नाही भेटत. तर अशा शेतकऱ्यांना एकमेकांचं सहकार्य जर लाभलं तर भविष्यामध्ये आपल्या शेतकरी हा कोणत्याही प्रकारच्या कोणावरती अवलंबून न राहता स्वतः स्वबळावरती अ, आपल्या शेतकऱ्यांना सहकार्य जर केलं तर भविष्यामध्ये चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांची प्रगती होऊ शकते.